अध्याय चौतीस. अध्याय चौतीस वाचण्याचे फळ. रुद्रपाठाचे पुण्य मिळेल, संतती दीर्घायुषी होईल. अध्याय चौतीसावा. रुद्राध्याय महात्म्य, राजपुत्राला जीवदान. श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकाला म्हणाला, पराशरांनी भद्रसेन राजाला सधर्म आणि तारक यांच्या पूर्वजन्माबद्दल सांगितले. तेव्हा राजा म्हणाला, हे मुने, माझा पुत्र व प्रधान पुत्र यांना राजवैभव आणि भोगांविषयी असलेली अनासक्ती पाहून माझ्या मनात यांच्या भविष्याची चिंता उत्पन्न झाली आहे. कृपया माझ्या मुलाचे भविष्य सांगा. पराशर म्हणाले, राजा, तू विचारलेस म्हणून सत्य सांगणे मला भाग आहे. तुझ्या पुत्राला फक्त बारा वर्षे आयुष्य आहे. त्याच्या आयुष्याचे आता केवळ सातच दिवस उरले आहेत. आठव्या दिवशी त्याचा मृत्यू होईल. ते ऐकून राजा राणीला धक्काच बसला. ती दोघे ठाय मोकलून रडू लागली. त्यांनी पराशरांना राजपुत्र सधर्माला वाचविण्यासाठी काहीतरी उपाय सांगा अशी कळवळून प्रार्थना केली. पराशर म्हणाले, राजा, घाबरू नकोस. भगवान शंकरांना शरण जा, त्यांची आराधना कर, त्यांच्या रुद्राध्यायरूपी प्रार्थनेचा सतत पाठ कर. रुद्राध्याय अतिशय पवित्र आहे, शिवस्वरूप आहे. रुद्राध्याय म्हणजे वेद उपनिषदांचे सार. याच्या पठणाने मनुष्य निष्पाप होतो, तपश्चर्या फलद्रूप होते, चारी पुरुषार्थ साध्य होतात, इहपर कल्याण होते, संकटातून मुक्ती होते, अपमृत्यू टळतो. महादेवाने हा रुद्राध्याय प्रथम ब्रह्मदेवाला सांगितला. त्याने जगाच्या हितासाठी तो सप्तर्षींना दिला. त्यांच्याकडून गुरुशिष्य परंपरेने तो भूलोकी प्रकट झाला. राजा, जो मनुष्य रुद्राध्याय म्हणून शंकराला अभिषेक करतो त्याचे तेज, बल, धृती, आयुष्य, आरोग्य, ज्ञान व पुण्य वृद्धिंगत होते. रुद्राभिषेकाचे जल तीर्थ म्हणून प्राशन करणाऱ्यांना पूर्वजन्मांतील पातके आणि मृत्यूचे भय राहत नाही. आपल्या हातून नकळत एखादे दुष्कृत्य घडले तर रुद्रपाठ करून प्रायश्चित्त घ्यावे. रुद्रपाठ करणाऱ्यांच्या वाटेला यमधर्म कधी जात नाही. रुद्रपाठकाला शिवलोकी सद्गती मिळते. म्हणून मी सांगतो तसे कर. शंभर विद्वान ब्राह्मणांकडून रुद्राची दहा हजार आवर्तने करून घे.
शंकराला अखंड जलाभिषेक कर, त्या जलाने तुझ्या पुत्राला स्नान घाल, ते तीर्थ त्याला प्यावयास दे, त्यायोगे तो दीर्घायुषी, धुरंधर व कीर्तिवंत होईल. त्याने पराशरांनाच रुद्रानुष्ठानाचे पौरोहित्य करण्याची प्रार्थना केली. शंभर ब्राह्मण बोलावले. अनुष्ठानास विधिवत प्रारंभ झाला. एका पुण्यवृक्षाखाली शंभर कलशांची स्थापना करण्यात आली. राजाने संकल्प केल्यावर विप्रजन आवर्तनास बसले. शंकरावर अभिषेकाची संततधार धरण्यात आली. त्या जलाने राजपुत्राला स्नान घालण्यात आले. ते अनुष्ठान सात दिवस अव्याहत चालू होते. सातव्या दिवशी अनुष्ठानादरम्यान राजपुत्राला अचानक मूर्छा आली. पराशरांनी त्याच्यावर अभिषेकाचे जल शिंपडले व रुद्रपाठ करणाऱ्या ब्राह्मणांनी दिलेल्या मंत्राक्षता त्यावर टाकू लागले. राजपुत्राचे प्राण हरण करण्यास आलेले यमदूत त्याच्या जवळही येऊ शकले नाहीत. त्यांनी टाकलेले सर्व पाश व्यर्थ गेले. तेवढ्यात अनेक तेजस्वी शिवदूत तेथे धावत आले. त्यांनी यमदूतांना मारून पिटाळून लावले. राजपुत्र शुद्धीवर आला. पराशरांनी संकट टळल्याचे सांगितले. ते ऐकून राजा राणीचा जीव भांड्यात पडला. लोकांनी मोठा आनंदोत्सव केला. राजाने राजसभेचे आयोजन करून महर्षी पराशरांचा व ब्राह्मणांचा थोर सन्मान केला. तेवढ्यात नारदांचे आगमन झाले. राजाने त्यांचे पूजन व आदरातिथ्य केले. नारद म्हणाले, राजा, मी कैलासावर गेलो असताना यम वीरभद्राला जाब विचारण्यासाठी आला होता. तो तावा तावाने म्हणाला, वीरभद्रा, माझे दूत भद्रसेनपुत्र सधर्म्याचे प्राण हरण करण्यासाठी गेले असताना तुझ्या दूतांनी त्यांना मारून पळवले, याचा अर्थ काय? वीरभद्र म्हणाला, भद्रसेनाने रुद्रविधी केल्यामुळे त्याच्या पुत्राला दहा हजार वर्षे आयुष्य लाभले आहे, हे तुला माहीत नाही का? चित्रगुप्ताला विचारल्याशिवाय तू आपल्या दूतांना पाठविलेसच कसे? मग त्यांनी चित्रगुप्ताला पाचारण केले. तो म्हणाला, माझ्यापाशी राजपुत्राच्या नावापुढे आधी बारा वर्षे व त्यापुढे दहा हजार वर्षे आयुष्य अशी नोंद आहे. तेव्हा कोठे यमाचे समाधान झाले. वीरभद्राची क्षमा मागून तो निघून गेला. हे राजा, पराशरांच्या कृपाप्रसादाने व रुद्रानुष्ठानाने पुण्यवर्धन होऊन तुझ्या पुत्राने मृत्यूला जिंकले आहे. आता काळजी नाही, त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे. हे ऐकून राजाचे अंतःकरण भरून आले. त्याने महर्षी पराशर व ब्रह्मर्षी नारदांना कृतज्ञतेने नमस्कार केला.
सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी datta विप्राला व त्याच्या पत्नीला रुद्राक्षे व रुद्राध्याय यांचे महात्म्य सांगितले. ते पुढे म्हणाले, हे ब्राह्मणा, तुझे पुन्हा जिवंत होणे हा रुद्राक्षांचा व रुद्राभिषेक तीर्थाचा प्रभाव आहे. अध्याय चौतीसावा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती दंपतीसी ऐसा पराशर ऋषी, तया काश्मीर राजासी रुद्राक्ष महिमा निरोपी. तया राजकुमाराचे विस्तारोनी सुधा वाचे, सांगितले पूर्वजन्माचे चरित्र सर्व. संतोषोनी तो राजा लागला त्याचे पादांबुजा, कर जोडून यावोजा विनवितसे परी ऐसा. राजा म्हणे ऋषीश्वरासी, स्वामी निरोपिले आम्हांसी, पुण्य घडले आत्मजासी रुद्राक्ष धारणे करोनिया. पूर्वजन्मी अज्ञानींसी रुद्राक्ष बांधिले तेने वेशी, त्या पुण्य दशाईशी प्राप्त झाली स्वामी या. ज्ञानवंत आता जाण करती रुद्राक्ष धारण, पुढे यांचे लक्षण कौनेन परिवर्ततील. भूत भविष्य वर्तमानी त्रिकाळज्ञ तुम्ही मुनी, सांगा स्वामी विस्तारोनी माझे नि मंत्री कुमराचे. ऐकोनी रायाचे वचन सांगे ऋषी विस्तारून, दोघा कुमारकांचे लक्षण अपूर्व असे परियेसा. ऋषी म्हणे रायासी पुत्र भविष्य पुससी, ऐकोनी दुःख पावसी कौनेन परी सांगावे. राव विनवी तये वेळी निरोपावे सकळी, उपाय करीसी तात्काळी दुःखा वेगळा तुमची करीसी. ऐकोनिया ऋषीश्वर सांगता झाला विस्तार, ऐक राजा तुझा कुमार बारा वर्ष आयुष्य असे, तया बारा वर्षांत राहिले असती दिवस सात, आठवे दिवसी येईल मृत्यू तुझ्या पुत्रासी परियेसा. ऐकोनी ऋषीचे वचन राजा मूर्छित झाला तत्क्षण, करिता झाला रुदन अनेक परी दुःख करीत. ऐकोनी राजा तयेवेळी लागला ऋषीच्या चरण कमळी, राखे राखे तपोबळी शरणागत मी तुझा. नाना परी गहिवरत मुनिवराचे चरण धरीत, विनवीत असे स्त्रियांसहित काय करावे म्हणूनिया. दयानिधी ऋषीश्वरू सांगता झाला विचारू, शरण रिघावे जगद्गुरु उमाकांत शिवासी. मनीचे भय तजुनी असावे आता शिवध्यानी, तो राखील शूलपाणी आराधावे तया ते. जिंकावया काळासी उपायासे परियेसी, सांगेन तुम्हा विस्तारेन्सी एकचित्ते अवधारा. स्वर्ग मृत्यू पाताळासी देव एक व्योमकेशी, निष्कलंक परियेसी चिदानंद स्वरूप देखा. ऐसा देव मूर्तिमन रजोरूपे ब्रह्मा सृजत, सृष्टी करणार समर्थ वेदचारी निर्मिले. तया चतुर्वेदांसी दिदले तया विरंचीसी. आत्मतत्व संग्रहासी ठेविली होती उपनिषदे. भक्तवत्सल सर्वेश्वर तेने दिदले वेदसार. रुद्राध्याय सुंदर दिदला तया बिरंचीसी. रुद्राध्यायाची महिमा सांगता असे अनुपमा. याते नाश नाही जाना अव्यय असे परियेसा. पंचतत्व शिवात्मक रुद्राध्याय असे विषय. ब्रह्माने चतुर्मुख विश्व सृजिले वेदमते. तया चतुर्मुखी देखा वेदचारी सांगे निका. वदन दक्षिण कर्ण एका यजुर्वेद निरूपिला. तया यजुर्वेदांत उपनिषद सार ख्यात. रुद्राध्याय विस्तारत सांगे ब्रह्मा मुनिवरांसी. समस्त देव ऋषींसी मरीची अत्री परियेसी. आनिक सकळ देवांसी सांगे ब्रह्मा तये वेळी. तेंची ऋषी पुढे देखा शिकविती आपुले शिष्यादिका. त्यांचे शिष्य पुढे ऐका आपुल्या शिष्या शिकविले. पुढे त्यांचे पुत्रपौत्री विस्तार झाला जगत्री. शिकविले ऐका पवित्री रुद्राध्याय भूमीवरी. त्याहुनी नाही अनेक मंत्र त्वरित तप साध्य होत. चतुर्विध पुरुषार्थ लाधे त्वरित परियेसा. नाना परीची पातके केली असती अनेके. रुद्र जापे सम्यके भस्म होती परियेसा. आणि एक नवल केले ब्रह्मदेवी सृष्टी रचिले. वेदतीर्थ असे भले स्नानपान करावे. त्याने कर्मे परिहरती संसार होय निष्कृती. जे जन श्रीगुरु भजती ते तरती भवसागर. सुकृत अथवा दुष्कृत जे जे कीजे आपुले हित. जैसे पेरिले असे शेत तेची उगवे परियेसा. सृष्टी धर्म प्रवृत्तीसी ब्रह्मे रचिले परियेसी. आपुले वक्ष पृष्ठेंसी धर्माधर्म उपजवी. जे जन धर्म करीती इह पर सौख्य पावती. जे अधर्मे रहाटती पापरूपी तेची जाना. काम क्रोध लोभ जान मत्सर दंभ परिपूर्ण. अधर्माचे सूत जाण इतुके नरक नायक. गुरु तल्पग सुरापानी कामुक जे परिपूर्णी. पुलक स्वरूप अंतकरणी तेची प्रधान नरकाचे. क्रोधे पितृवधी देखा मातृवधी असते जेका. ब्रह्महत्यादी पातका कन्या विक्रयी जे जन. इतुके क्रोधापासूनी उद्भव झाले म्हणोनी. पुत्र जाहाले या कारणी क्रोध सूत तया म्हणती. देवद्विज स्वहरण देखा ब्रह्मस्व घेऊनी नेदी जोका. सुवर्ण तस्करैका लोभपुत्र तया नाव. ऐशा पातकांसी यमे निरोपिले परियेसी. तुम्ही जाऊनी मृत्युलोकासी रहाटी करणे आपुले गुणे. तुम्हांसवे भृत्य देखा देईन सर्व उपपातका. सकळ पाठवावे नरका जे जन असे भूमीवरी.
यमाची आज्ञा घेऊनी आली पातके मेदिनी, रुद्र जप त्यांते देखोनी पळून गेली परियेसा. जाऊनिया यमाप्रती महापातके विनविती, गेलो होतो आम्ही क्षिती भयचकित होऊन आलो. जय जयाजी यमराया आम्ही पावलो महाभया, किंकर तुमचे म्हणोनिया प्रख्यात असे त्रिभुवनी. आम्ही तुमचे आज्ञाधारी निरोपे गेलो धरित्री, पोळलो होतो वन्हीपुरी रुद्र जप ऐकुनी. क्षितीवरी राहावयासी शक्ती नाही आम्हांसी, पाहता रुद्र जपासी पोळलो आम्ही स्वामिया. ग्रामी खेटी नदी तीरी वस्ती द्विज महानगरी, देवालयी पुण्यक्षेत्री रुद्र जप करीताती. कौनेन परी आम्हा गती जाऊ न शकू आम्ही क्षिती, रुद्र जप जन करीताती तया ग्रामा जाऊ न शकू. आम्ही जातो नरापासी वर्तवितो पातकासी, होती नर महादोषी मिती नाही परियेसा. प्रायश्चित्त सहस्रेंसी जो का नव्हे पुण्यपुरुषी, तैसा द्विज परियेसी पुण्यवंत होत असे. एखादे समयी भक्तींसी म्हणती रुद्राध्यायासी, तो होतो पुण्यराशी पाहता त्यासी भय वाटे. तैसा पापी महाघोर पुण्यवंत होतो नर, भूमीवरी कैसे आचार आम्हा कष्ट होत असे. काळकूट महाविष रुद्रजाप्य आम्हा दिसे, शक्ती नाही आम्हांसी भूमीवरी जावया. रुद्रजाप्य विषासी शमन करावया शक्त होसी, रक्षगा रक्षगा आम्हांसी विनविताती पातके. इतुके बोलती पातके ऐकोनी यम माथा तुके, कोपे निघाला तवके ब्रह्मलोका तये वेळी. जाऊनिया ब्रह्मापासी विनवी यम तयासी, जय जयाजी कमळवासी सृष्टिकारी चतुर्मुखा. आम्ही तुझे शरणागत तुझे आघे कार्य करीत, पापी नरांते आणीत नरकालया कारणे. महापातकी नरांसी आणू पाठवितो भृत्यांसी, पातकी होय पुण्यराशी रुद्र जप करोनिया. समस्त जाती स्वर्गासी महापातकी अतिदोषी, नाश केला पातकांसी शून्य झाले नरकालय. नरक शून्य झाले सकळ माझे राज्य निष्फळ, समस्त झाले कैवल्य उत्पत्ती राहिली स्वामिया. याती उपाय करावयासी देवा तू समर्थ होसी, राखे राखे आम्हासी राज्य गेले स्वामिया. तुम्ही होऊनी मनुष्यासी स्वामित्व दिदले भरमवसी, रुद्राध्याय निधानींसी कासया साधन दिदलेंत. या कारणे मनुष्य लोकी नाही पापलेश, रुद्र जपे विशेष पातके जळती अनेक.
येनेन परी यम देखा विनविता झाला चतुर्मुखा. प्रत्युत्तर देतसे ऐका ब्रह्मदेव यमासी. अभक्तीने दुर्मदेंसी रुद्र जप करीती यासी. अज्ञानी लोक तामसी उभ्यानी निजूनी पडती नर. तांते अधिक पापे घडती ते दंडावे तुवा त्वरिती. जे का भावार्थे पडती ते त्वं सर्वदा वरजावे. बाधू नका तुम्ही ऐका सांगावे ऐसे पातका. रुद्र जपे पुण्यविशेखा जे जन पडती भक्तींसी. पूर्वजन्मी पापे करीती अल्पायुषी होऊनी उपजती. तया पापा होय निष्कृती रुद्र जपे करुनिया. तैसे अल्पायुषी नरे रुद्र जप करिता बरे. पापे जाती निर्धारे दीर्घायु होय तो देखा. तेजो वर्चस बलधृती आयुरारोग्य ज्ञान संपत्ती रुद्र जपे वर्धती ऐक यमा एक चित्ती. रुद्र जप मंत्रेंसी स्नान करिविती ईश्वरासी. त्यांची उदक भक्तींसी जे जन करीती स्नान पान. त्यांते मृत्यू भय नाही आणिक एक नवल पाही. रुद्र जपे पुण्यदेही स्थिर जीव पुण्य असे. अतिरुद्र जपोनी उदकासी स्नान केल्या वरांसी. भीतसे मृत्यू त्यांसी तेही तरती भवार्णवी. शतरुद्र अभिषेकासी पूजा करीती महेशासी. ते जन होती शतायुषी पाप निर्मुक्त परियेसा. ऐसे जाणूनी मानसी सांगे आपुले दूतांसी. रुद्र जपता विप्रांसी बाधू नको म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्माचे वचना यम आला आपुले स्थाना. म्हणून पराशरे जाना निरोपिले रायासी. आता तुझ्या कुमारासी उपाय सांगेन परियेसी. दशसहस्र रुद्रेंसी स्नपन करी शिवा ते. दहा सहस्र वर्षांवरी तव पुत्र राज्य करी. इंद्रा समान धुरंधरी कीर्तिवंत अपार. त्याचे राज्य श्रेयसी अपाय नसे निश्चयेंसी. अकंटक संतोषी राज्य करी तुझा सूत. बोलवाविशत विप्रांसी जे का विद्वज्जन परियेसी. लावावे ज्ञानी अनुष्ठानासी तात्काळ तुवा रुद्राच्या. ऐशा विप्रान करवी देखा शिवासी करी अभिषेका. आयुष्य वर्धेल कुमारका सद्य श्रेय होईल. येनेन परी रायासी सांगे पराशर ऋषी. राये महा आनंदेंसी आयुष्यवर्धना आरंभ केला. ऐसा ऋषी पराशर उपदेशितांची द्विजवर. बोलावूनिया सर्व संभार पूर्वी तसे ब्राह्मणांसी. शतसंख्या कलशांसी विधिपूर्वक शिवासी. पुण्यवृक्ष तळेसी अभिषेक करवितसे. त्याचिया जळे पुत्रासी स्नान करवी प्रतिदिवसी. सप्तदिनयने विधींसी आराधिला ईश्वर. अवधी जाहली दिवस सात बाळ पडिला निचेष्टीत. पराशरे येऊनी त्वरित उदकेंसी सिंचिले. तये वेळी अवचित वाक्य जाहले अदृश्यात. सवेंची दिसे अद्भुत दंडहस्त महापुरुष. महादंष्ट्र भयचकित आले होते यमदूत. समस्त द्विजवर रुद्र पठत मंत्राक्षता देताती. मंत्राक्षता ते अवसरी घातलिया कुमारावरी. दूत पाहती राहुनी दुरी जवळ येऊ न शकती. होते महापाश हाती कुमारावरी टाकू येती. शिवदूत दंडहस्ती मारू आले यमदूता. भये चकीन यमदूत पळून गेले धावत. पाठी लागले शिवदूत वेद पुरुष रूप देखा. येनेन परी द्विजवर तेने रक्षिला राजकुमार. आशीर्वाद देती थोर वेदश्रुती करुनिया. इतुकियावरी राजकुमार सावध झाला मन स्थिर. राजियासी आनंद थोर समारंभ करीत असे. पूजा करोनी द्विजांसी देता झाला भोजनासी. तांबुलादी दक्षिणेंसी संतोष विले द्विजवर. संतोषोनी महाराजा सभा रचित महावोजा. बैसवोनी समस्ता द्विजा महाऋषी ते सिंहासनी. राजा आपुले स्त्रियेसहित घालिता झाला दंडवत. येऊन या बैसला सभेंत आनंदित मानसी. त्या समयी ब्रह्मसूत नारद आला अकस्मात. राजा धावनी चरण धरीत सिंहासनी बैसवी. पूजा करुनी उपचारी राजयाती नमस्कारी. म्हणे स्वामी या अवसरी कोठून येणे झाले पै. राजा म्हणे देवऋषी हिंडता तुम्ही त्रिभुवनासी. काय वर्तले विशेषी आम्हा लागी निरोपिजे. नारद म्हणे रायासी गेलो होतो कैलासासी. येता देखिले मार्गासी अपूर्व झाले परी ऐसा. महामृत्यू दूतांसहित न्यावया आला तुझे सूत. सवेंची येऊनी शिवदूत तया लागी पराभविले. यमदूत पळूनी जाती यमापुढे सर्व सांगती. आम्हा मारिले शिवदूती कैसे करावे क्षितेंत. यम कोपोनी निघाला वीरभद्रापासी गेला. म्हणे दूता का मार दिला निरपराधे स्वामी या. निज कर्मानुबंधेंसी राजपुत्र गतायुषी. त्याते अनिता दूतांसी कासिया शिवदूती मारिले. वीरभद्र अतिक्रोधी म्हणे आला रुद्रविधी. दहा सहस्र वर्षे अवधी आयुष्य असे राजपुत्रा. न विचारिता चित्रगुप्ता वाया पाठविले दूता. वोखट केले शिवदूता जीवे सोडिले म्हणोनी. बोलावोनी चित्रगुप्ता आयुष्य विचारीन त्वरिता. म्हणून पाठवी दूता चित्रगुप्त पाचारिला. पुसताती चित्रगुप्तासी काढून पाहे पुत्रासी. बारा वर्षे आयुष्य परियेसी राजकुमारा लिहिले असे. तेथेंची लिहिले होते आणि द्वादश सहस्र वर्षे लेख. पाहोनी यम साशंकित म्हणे अपराध आमुचा. वीरभद्रा ते वंदून यमधर्म गेला परतोन, आम्ही आलो तेथोन म्हणून सांगे नारद. रुद्र जपे पुण्य करिता आयुष्य वर्धले तुझे सुता, मृत्यू जिंकिला तत्वता पराशर गुरु कृपे. ऐसे नारद सांगोनी निघून गेला तेथोनी. पराशर महामुनी निरोप घेतला रायाचा. समस्त गेले द्विजवर राजा हर्षे निर्भर, राज्य भोगिले धुरंधर पुत्र पौत्री महीवरी. ऐसा रुद्राध्याय महिमा पूजा करावी गुरु ब्रह्मा, भीने नलगी काळ महिमा श्री गुरु म्हणती दंपतीसी. सिद्ध म्हणे नामधारकासी ऐसी कथा विस्तारेंसी. श्री गुरु सांगे दंपतीसी प्रेम भावे करोनिया. या कारणी श्री गुरुसी प्रीती थोर रुद्राध्यायासी, पूजा करावी भक्तींसी रुद्राध्याये करोनिया. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार, ऐकता तरे भवसागर लादे चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृत रुद्राभिषेक महात्म्यतेत वर्णिले असे अद्भुत म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे रुद्राध्याय महिमावर्णनम नाम चतुस्त्रिंशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या एकशे वीस. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.